या कारणांमुळे घरात गरिबी येते. 99% लोकांना ही लक्षणे माहीत नाहीत. गरिबी येण्याची 9 कारणे आज आपण पाहणार आहोत. खरं तर प्रत्येकालाच यशस्वी व्हायचं असतं, मोठे व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येक जण मनापासून मेहनत करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करून सुद्धा, काबाड कष्ट करून सुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती आणि पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज असते आणि याचं कारण म्हणजे आपल्या हातून कळत नकळत घडणाऱ्या अशा चुका, अशी 9 कामं जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. वास्तुशास्त्रानुसार ही कार्य केल्याने घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि अशा व्यक्तीच्या घरांमध्ये 18 विश्व दारिद्र्य नांदते आणि मग आपण फक्त आपल्याला नशिबाला दोष देत राहतो. एक, लसूण आणि कांदा यांचे आवरण, ज्याला आपण छिलके असे म्हणतो किंवा त्याला पापुद्रे असे म्हणतात. या लसणाची किंवा कांद्याची जी पापुद्रे आहे ती चुकूनही जाळू नये. ज्या घरात पापुद्रे जाळली जातात त्या घरात मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतं. या दोन वस्तू आहेत, यांचा थेट संबंध केतू ग्रहाशी येतो आणि जेव्हा आपण त्यांचे पापुद्रे जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. 2. झाडू कधी खरेदी करावा? झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका. गुरुवार हा दिवस भगवान श्री विष्णूंना अर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणं कटाक्षाने टाळा. 3. आपले माता पिता किंवा आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ असतात किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील, अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे, चुकीच वागणे किंवा त्यांची मने दुखावली जाऊ शकतात असे आपण वागू नये. हे कोणत्याही व्यक्तीचे मन दुखावू नका आणि तुमच्याकडून जर दुखावले गेले असेल तर त्याची ताबडतोब माफी मागा, कारण अशा प्रकारे दुखावली गेलेली मन की आपल्याला मनातल्या मनात शिव्या शाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा मिळत असते. यालाच बददुआ असं म्हणतात, पण कमीत कमी घ्यायला हव्यात. जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बददुआ देतात तर त्याचा प्रभाव, त्याचा थेट परिणाम हा तुमच्या नशिबावर मोठ्या प्रमाणात होतो. म्हणूनच आपल्या नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार अथवा चुकीचं वागू नका. सर्वांशी प्रेमाने वागा, तुमचं भाग्य उज्ज्वल नक्की होईल. 4. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू साठवण्याची सवय असते. मुलांची खेळणी असतात, ती अगदी खराब झाली तरी सुद्धा ती त्याच ठिकाणी पडलेली असतात. या खराब झालेल्या वस्तू अगदी वर्षानुवर्ष, महिनोन महिने त्या तशाच होऊन आहेत. या वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा तयार करतात, नकारात्मकता निर्माण करतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवायला हव्यात.
5. आपल्या घरात जो कचरा साठवतो, हा कचरा जर खूप जास्त दिवस त्या ठिकाणी होऊ नसेल तर तुम्ही 2 2 3 3 दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि जर हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचे आगमन होत नाही. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नये. 6. खराब साहित्याचा वापर करणे. वस्तू फुटलेली आहे, खराब झालेली आहे आणि ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत, कारण या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर या गोष्टी घडत असतात. त्यानं समजल्याने आपण केवळ आपल्या नशिबाला दोष देत राहतो. 7. वस्त्र परिधान करताना उजव्या हाताचा किंवा पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करतात ते परिधान करताना नेहमी उजव्या पायाच्या किंवा हाताचा वापर करावा. डाव्या पायाने किंवा हाताने आपण ही वस्तू परिधान करू नये. चप्पल घालताना सुद्धा अगदी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपल्याला स्वामी सांगतात, जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूचे स्वतःचे असे महत्त्व आहे. 8. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरणे हे सुद्धा एक अत्यंत मोठी चूक आहे की ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, जर त्या कंगव्याचे दात पडलेले असतील तर ते कंगवे ताबडतोब बदललेले अत्यंत चांगले. 9. रात्रीच्या वेळी म्हणजेच सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितले तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तींना नकार देऊ नये. म्हणजे ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली त्याला आपण ती अवश्य द्यावी. जर आपण त्याला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष निर्माण होतात. आता यामध्ये काही गोष्टी अपवाद आहेत, काही गोष्टी आपण चुकूनही द्यायची नसतात. उदाहरणार्थ मीठ, दही तसेच झाडू ही आपण कोणाला देऊ नये. 10. तुमच्या घरातील गरिबी कितीही प्रयत्न करून जात नसेल तर आपले जे केस आहेत तर ते केस 40 दिवसांपेक्षा जास्त राखू नयेत. 40 दिवसांच्या आत आपण आपले केस कट केले पाहिजेत.